नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
भविष्यात आंबा बागायतदारांना आंदोलन करावे लागू नये, असे काम सर्व बँकांनी करावे, अशा सूचना Ratnagiri जिल्ह्याचे पालकमंत्री UdaySamant यांनी दिल्या आहेत. सामंत म्हणाले की, बागायतदारांना 2 लाखांपर्यंत कर्ज देताना तारणाची गरज नाही. जिल्ह्यातील बहुतांश आंबा बागायतदारांना पीक कर्जाकरिता 2 लाखांपेक्षा अधिक रक्कम आवश्यक असते. बँकांनी करारावरील बागांमधील आंबा पीक विचारात घेऊन पीक कर्ज मंजूर करावे. ज्या आंबा बागायतदारांनी आंबा बाग कराराने घेतली आहे, त्याबाबतचे करारपत्र नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर्ड घेण्याऐवजी नोटरीसमोर केलेले करारपत्र स्वीकारण्यात यावे, अशा सूचना त्यांनी दिल्या.